नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे पोलीस भरतीची मैदानी चाचणी सुरू आहे याचे जे निकाल आहे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बरेच विद्यार्थ्याला आपले निकाल या ठिकाणी पाहता आलेले नाही आहे. तर हे निकाल कशा प्रकारे पाहावे लागेल, त्यांची साईट कशा प्रकारे आपण शोधू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही SRPFची मैदानी चाचणी दिली असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, गुगलवर जाऊन फक्त SRPF search करायचं. ठीक आहे, SRPF टाकल्याबरोबर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता maharashtrasrpf.gov.in ही तुमची SRPFची वेबसाईट आहे. तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण SRPFची वेबसाईट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर लेटेस्ट अपडेट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. SRPF Hingoli arm police recruitment 2023 physical test marks 25 जून. तर लेटेस्ट अपडेटमध्ये तुम्हाला संपूर्ण हे SRPFचे निकाल या ठिकाणी दिसून जाईल. पण तुम्हाला स्पेशली तुमच्या SRPF ग्रुपचे निकाल पाहायचं असेल तर काय करावं लागेल बघा. तर मेनूमध्ये जायचं. मेनूमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी रिक्रुटमेंट दिसत आहे, या रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं. तर रिक्रुटमेंट क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या SRPFचे नाव दिसायला सुरुवात झालेली आहे. SRPF group 14 Chhatrapati Sambhajinagar. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला त्याचे निकाल पण पाहायला मिळणार आहे. 20 जूनचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, 21 जूनचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, 19 जूनचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, 22, 23 आणि 25 जूनचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो बघा, SRPF group 2 Pune याचे पण तुम्हाला संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर झालेले आहे दिसून येते. तुम्ही ज्या ग्रुपमध्ये अर्ज भरलेला असेल, ज्या ग्रुपमध्ये मैदानी चाचणी दिलेली असेल त्या ग्रुपमध्ये आपला निकाल शोधायचा. नंतर ग्रुप 1 पुणे, नंतर ग्रुप 10 सोलापूर. ठीक आहे, संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेले आहे मैदानी चाचणीचे, फिजिकल टेस्टचे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे निकाल चेक करावं लागेल. नंतर नवी मुंबई ग्रुप 11, नंतर ग्रुप 12 हिंगोली, नंतर ग्रुप 13, नंतर ग्रुप 15 गोंदिया. ठीक आहे मित्रांनो, आणि यामध्ये तुम्हाला काही नोटिफिकेशन वगैरे जाहीर करण्यात आले असेल ते पण तुम्हाला आपल्या ग्रुपनुसार वेबसाईटवर चेक करत राहायचं. नंतर कोल्हापूर, नंतर चंद्रपूर वगैरे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही आपला निकाल चेक करू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी दिली असेल आपला SRPF group शोधायचा आणि त्याखाली तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. प्रकार तुम्ही SRPFच्या वेबसाईटवरून आपला निकाल शोधू शकता. मित्रांनो, आता आपण पाहिलेलं आहे की तुम्ही SRPFचे निकाल कशा प्रकारे शोधू शकता. तर SRPFचे निकाल जे आहे ते एका साईडवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. SRPFची एकच साईड आहे, त्यावर तुम्हाला संपूर्ण ग्रुपनुसार निकाल पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला कॉन्स्टेबलमध्ये सिटी पोलीस, ग्रामीण पोलीसचे निकाल पाहायचं असेल तर मित्रांनो याची जी वेबसाईट आहे हे वेगवेगळी आहे, तुम्हाला हे वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन पाहावं लागेल. तर तुम्ही आपला निकाल कशा प्रकारे शोधू शकता तर बघा, समजा तुम्ही लातूरमध्ये अर्ज भरला असेल तर लातूर पोलीस .gov.in. समजा तुम्ही लातूरमध्ये अर्ज भरला तर आपण laturpolice.gov.in टाकलेला आहे. जर तुम्ही पुणेमध्ये अर्ज भरला असेल तर punepolice.gov.in, तर ही वेबसाईट शोधायची. जर तुम्ही सिंधुदुर्गमध्ये अर्ज भरला असेल तर sindhudurgpolice.gov.in ही वेबसाईट शोधायची. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी laturpolice.gov.in ही वेबसाईट शोधू. तर सर्च करायचं, लातूर पोलीसची वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे, तुम्हाला वरच दिसत आहे लातूर पोलीस, तर यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी laturpolice.gov.in ही वेबसाईट ओपन झालेली आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी निकाल बघायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मेनू असतो, या मेनूमध्ये जायचं. या मेनूमध्ये तुम्हाला संपूर्ण रिझल्ट पाहायला मिळून जाईल, म्हणजे फक्त लातूरचे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मेनूमध्ये आपल्याला रिक्रुटमेंट दिसत आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर जेवढे काही फिजिकल झालेली आहे तुम्हाला संपूर्ण निकाल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी 26 जूनची पण मैदानी चाचणीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आज जी मैदानी चाचणी झालेली आहे लातूरची, याचे संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आपल्या जिल्ह्याचा निकाल पाहायचा आहे. समजा तुम्हाला अमरावती रुरलचा निकाल पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला ग्रामीणचा निकाल पाहायचा आहे. समजा अमरावती असो, पुणे असो, गोंदिया असो, ज्या काही रुरलमध्ये जागा निघालेली आहे त्याचा निकाल जर पाहायचा असेल तर काय करायचं, समजा आपण या ठिकाणी अमरावती रुरलचा निकाल पाहू. गुगलमध्ये जाऊन amravatirural police.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. समजा आता आपल्याला अमरावती रुरलचा निकाल पाहायचा आहे, पण आपण अमरावती रुरल पोलीस केलेला आहे. तुम्हाला पुणे रुरलचा निकाल पाहायचा असेल तर puneruralpolice.gov.in अशा प्रकारे करायचं. ठीक आहे, जर तुम्हाला जालना रुरलचा निकाल पाहायचा असेल तर jalnaruralpolice.gov.in अशा प्रकारे तुम्हाला गुगलमध्ये जाऊन सर्च करावं लागेल. आता आपण या ठिकाणी फक्त अमरावती रुरलचा निकाल पाहणार आहोत, यावर क्लिक करायचं. मित्रांनो, या ठिकाणी अमरावती ग्रामीणची वेबसाईट ओपन झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अमरावती ग्रामीण पोलीसची वेबसाईट ओपन झालेली आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात खाली यायचं, खालीच तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत आहे, लक्षात ठेवायचं रिक्रुटमेंट, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, रिक्रुटमेंट क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी संपूर्ण माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 26 जूनची जी मैदानी चाचणी झालेली आहे त्यांची पण मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळून जाईल. ठीक आहे, amravatirural.gov.in website open करायची आणि सर्वात खाली येऊन रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अमरावती ग्रामीणचा संपूर्ण फिजिकलचा निकाल पाहायला मिळणार आहे. तुम्ही अशा प्रकारे police constable city, police constable ग्रामीणचा निकाल चेक करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो यामध्ये काही वेबसाईट थोड्याफार वेगळ्या पण असते. तुम्हाला मी सांगितलं आता की सिटीचा निकाल कशा प्रकारे चेक करायचा आणि ग्रामीणचा निकाल कशा प्रकारे चेक करायचा आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त पोलीसची वेबसाईट आहे अशाच प्रकारची आहे, पण एक दोन जिल्ह्याची जी वेबसाईट आहे ती थोडीफार वेगळी राहू शकते. जसे की नाशिकची जी वेबसाईट आहे जिल्ह्याची ती आहे nashikcitypolice.gov.in.
आणि अमरावती सिटीची जी वेबसाईट आहे ते amravaticpoffice.org. तर काही जिल्ह्याची वेबसाईट आहे वेगळ्या राहू शकतात. तुम्हाला जर कोणत्याही जिल्ह्याची जर वेबसाईट लागत असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. इंस्टाग्रामवर जाऊन मला फॉलो करायचा आणि SMS करायचा आणि तुम्हाला ज्या जिल्ह्याची वेबसाईट पाहिजे असेल त्या जिल्ह्याची वेबसाईटची लिंक मी तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करून टाकेल. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. इंस्टाग्राम पेजला फॉलो करून मला SMS करायचा, मी तुम्हाला त्या ठिकाणची लिंक शेअर करून टाकेल. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमची मैदानी चाचणी होत आहे त्या दिवशी शक्यतो तुमचा निकाल या ठिकाणी जाहीर होत आहे. अमरावती शहर पोलीस असो की जालना पोलीस शिपाई असो, ठाणे शहर असो, अमरावती ग्रामीण, ठीक आहे, सोलापूर ग्रामीण पोलीस, तर अशा प्रकारे सर्वांचा निकाल जवळपास मित्रांनो या ठिकाणी त्याच दिवशी जाहीर होतो. ज्या दिवशी तुम्ही मैदानी चाचणी दिली त्याच्या संध्याकाळपर्यंत तुमचा निकाल तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करून SMS करायचा, मी तुम्हाला लिंक शेअर करून टाकेल आणि तुम्ही आपला निकाल त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. आता आपण पाहिलेलं आहे की तुम्ही तुमच्या जिल्ह्याची जी वेबसाईट आहे ते कशा प्रकारे शोधू शकता आता. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला वेबसाईट शोधता आली नाही तर मला इंस्टाग्रामवर फॉलो करून SMS करायचा, मी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची वेबसाईटची लिंक त्या ठिकाणी शेअर करून टाकेल. तर इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आपला इंस्टाग्राम जॉईन करायचा, फॉलो करायचं आणि मला मेसेज करून पोलीस सिटीची म्हणा, ग्रामीण पोलीसची म्हणा, ज्याची लिंक लागत असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला शेअर करून टाकेल. इंस्टाग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.